श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर स्वागत करते. आज आपण अष्टलक्ष्मी स्वरूपात महालक्ष्मी माताची कृपादृष्टी आपल्यावर कशा प्रकारे आहे आणि आपण ते कसं ओळखायचं आहे त्याबद्दल बघूया. आपल्याला धनलक्ष्मी, अन्नपूर्णा लक्ष्मी माताविषयी माहीत आहे, पण आपण आता अष्टलक्ष्मी स्वरूपाची माहिती बघूया. सर्वप्रथम आदिलक्ष्मी. आदिलक्ष्मी म्हणजे सुखसंपदा यांची कार्य करते. त्याचप्रमाणे आपल्याला मोहमायातून मुक्तता करते आणि आपल्याला मोक्ष पण आदिलक्ष्मी माताच देते. जीवजंतूची उत्पत्ती मा आदिलक्ष्मीच करते आणि आपल्यावर आपण आपला जर जीव कोणत्याही गोष्टी किंवा वस्तूमध्ये अडकून नस नाही आहे तर समजायचं की आपल्यावर आदिलक्ष्मी माताची कृपादृष्टी आहे. त्यानंतर आपण धनलक्ष्मी स्वरूपाची बघूया. धनलक्ष्मी मातेनी भगवान विष्णूंनी कुबेराच्या कर्जातून मुक्तता करण्यासाठी त्यांनी हे रूप घेतलं आणि आपण जर कोणत्याही आर्थिक परिस्थितीमध्ये अडकून नाही आहे किंवा आपल्या कोणत्याही कर्जामध्ये अडकून नाही आहे तर समजून घ्यावं की आपल्यावर धनलक्ष्मी माताची कृपादृष्टी आहे. जर आपण आर्थिक परिस्थितीतून आणि कर्जातून हळूहळू जर निघत आहोत तर समजायचं आपल्यावर धनलक्ष्मी माताची कृपादृष्टी आहे आणि ही कृपादृष्टी अखंड अशी राहावं म्हणून धनलक्ष्मी माताची नेहमी पूजा करायची आणि त्यांना दर शुक्रवारी खिरेचा नैवेद्य पण दाखवायचा. आ धनलक्ष्मी माताची स्वरूपाची आपण दिवाळीला आवर्जून पूजा करतो, ती धनलक्ष्मी माता स्वरूपच असते आणि तिची आपण मनोभावे छान पूजा करतो. पण आप दिवाळीलाच पूजा करणं म्हणजे आदिलक्ष्मी धनलक्ष्मी माता प्रसन्न होते असं नाही, तर शुक्रवार पौर्णिमाला पण मंगळवारी पण पूजा करत जा. त्यानंतर आपण धान्यलक्ष्मी. आपल्या घरातील धन अन्नधान्यानी घर भरून असणे म्हणजे आपल्यावर धनलक्ष्मी माता प्रसन्न आहे. धनलक्ष्मी माताला, धान्यलक्ष्मी मातालाच आपण अन्नपूर्णा देवी म्हणतो. आपले घरातील बनवलेलं अन्न खाऊन पिऊन उरत असेल आणि आपल्या घरात अन्न वाया जात असेल नसेल म्हणजे आपल्यावर धनलक्ष धान्यलक्ष्मी माता प्रसन्न आहे. आणि ही धान्यलक्ष्मी माता अशीच प्रसन्न राहावं म्हणून आपल्या घरात कधी पण अन्न वाया जाऊ देऊ नये आणि अन्न सगळं झाकून ठेवायचं. त्यानंतर आपण बघूया गजलक्ष्मी माता. गजलक्ष्मी माता ही म्हणजे राजलक्ष्मी माता. ही कृषी क्षेत्रामध्ये जे कामं करतात आपले शेतकरी आणि संतान, आपले संतान म्हणजे मुलं बाळं यांची कार्य ही गजलक्ष्मी माता करते आणि यांची इच्छा पूर्ण करते. हे दोन्ही साईडनं पण महालक्ष्मी माताच्या दोन्ही साईडनं हाती असते, ते असं देवी देवीचं अभिषेक करते पाण्याने, यालाच म्हणते आपण गजलक्ष्मी. ही अतिशय आपल्या याची आपण कृपादृष्टी जर झाली तर आपली संतानांची प्रगती होते आणि आपल्या कृषी क्षेत्र जे असतात आपले शेतकरी बंधू त्यांची पण भरभराट होते. म्हणून आदिलक्ष्मी माताची सगळ्यांनी जरूर त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांची पूजापाठ करावे. आदिलक्ष्मी मात माता ही नेहमी प्रसन्न राहते. त्यानंतर आपण बघूया संतान लक्ष्मी माता. संतान लक्ष्मी माता म्हणजे आपले संतान योग्य दृष्टिकोनातून म्हणजे चांगले वळण आहे त्यांना, त्यांची चांगली वाढ विकास होत आहे, त्यांनी शैक्षणिक बु क्षेत्रामध्ये चांगली त्यांची प्रगती होत आहे, म्हणजे संतान लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न आहे असं समजायचं. आपल्या मुलाबाळांचे आरोग्य चांगले आहे, त्यांचं कधी काही दुखत नाही आहे, त्यांना थोडं बहुत लागलं तरी पण ते लवकर कवर होत आहे, म्हणजे आपल्यावर संतान महालक्ष्मी माताची कृपादृष्टी आहे. संतान महालक्ष्मी माताची कृपादृष्टी असणं खूप गरजेचं आहे. आपले मुलं बाळांवर त्यांची कृपादृष्टी हमेशा राहू द्या. त्यानंतरचं आपण बघूया वीरलक्ष्मी माता. युद्धामध्ये विजयी होण्याचं धाडस राहणे, आपण जे काही काम करतो त्याच्यामध्ये जर आपल्याला घाब घाबरल्या नस नसल जात, म्हणजे आपण न घाबरता त्या त्या गोष्टीतून आपण निघतो आणि निघण्याचा प्रयत्न करतो आणि निघून बाहेर येतो, तेव मन तेव्हा समजायचं की आपल्यावर वीर महालक्ष्मी माताची कृपादृष्टी आहे आणि ही कृपादृष्टी अशीच राहू द्यावं म्हणून वीर महालक्ष्मी माताची हमेशा पूजा करायची. वीर महालक्ष्मी माताची जर आपण जर पूजा करत आहात, त्यांची कृपादृष्टी असली तर आपण छोट्या मोठ्या कोणत्याही प्रॉब्लेम असलो तर त्याच्यामध्ये आपण धाडस करून म्हणजे हिमतीने त्याच्यातून बाहेर निघतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, कोणतीही प्रॉब्लेम मोठी नसते तर आपली हिंमत मोठी असली की सगळे प्रॉब्लेम लहान असतात. त्यानंतर आपण विजयालक्ष्मी माताचं बघूया. विजयालक्ष्मी माता म्हणजे आपण जे कोणतंही कार्य आपल्या हातात घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला विजय म्हणजे यश मिळालेलं आहे, प्रगती होत आहे त्या कार्यामध्ये, किंवा एखादी आपण जर काही परीक्षा दिली आहे त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळाला आहे, किंवा कोणत्या कोर्ट कचेरीमध्ये जर आपल्याला त्याच्यामध्ये विजय मिळाला आहे तर समजून घ्या की विजया महालक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न आहे. आणि विजया महालक्ष्मी माताची कृपादृष्टी अशीच राहण्यासाठी विजया महालक्ष्मी माताची तुम्ही पूजापाठ शुक्रवारी, पौर्णिमा, अमावस्या, मंगळवारी तर जरूर करत जा. विजया मा विजय महालक्ष्मी माताची कृपादृष्टी असणं खूप जरुरी आहे, कारण की आपण जर कोणतंही कार्य केलं आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला विजय जर मिळत नसेल तर आपण मानसिक यांनी मानसिकता आणि आर्थिक यांनी खचत जातो आणि त्याच्यातून विजय मिळण्यासाठी आपल्याला विजया महालक्ष्मी मातेची कृपादृष्टी आपल्यावर असणं अतिशय आवश्यक आहे. विजय महालक्ष्मी माता म्हणजे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला पाहिजे नसते त्या विजय त्यांच्या कार्यामध्ये, म्हणून विजया महालक्ष्मी माताला हमेशा प्रसन्न ठेवा. त्यानंतरची आपण विद्या महालक्ष्मी माता. विद्या महालक्ष्मी माताच म्हणजे सरस्वती देवी माता यांची कृपादृष्टी असणे म्हणजे आपल्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होणे, त्यांची बुद्धी तल्लख राहणे, त्यांचं ज्ञान ज्ञान त्यांनी शिक्षण जे घेतलं आहे त्याच्यामध्ये त्यांचा चांगली भरभराट होणे म्हणजे आपल्यावर विद्या महालक्ष्मी माता, सरस्वती महालक्ष्मी माता प्रसन्न आहे. चला तर बघूया, चला तर तुम्ही आता बघा आपल्यावर कोणती महालक्ष्मी माता प्रसन्न आहे आणि कोणती नाही आहे, त्यांना तुम्ही प्रसन्न करून घ्या. आणि या प्रकारे आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मी मातेची कृपादृष्टी नेहमी राहावी म्हणून अष्टमहालक्ष्मी माताची कृपादृष्टी राहण्यासाठी महालक्ष्मी अष्टकम तुम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार तीनदा म्हणत जा, म्हणजे अष्ट महालक्ष्मी माताची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या परिवारावर नेहमी राहत राह राहतील. आणि याच प्रकारे आप प्रत्येक शुक्रवारी महालक्ष्मी मातेला खिरेचा नैवेद्य दाखवायचा, गुलाबाचं अत्तर लावायचं. Thank you. Shri Swami Samarth. Bye.